हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर आता जेवण झालं आणि कपडे शिवते हो का. कपडे शिवायचं काम चाललंय माझं, कपडे शिवायचं काम चाललंय. लय राडा तर पडलाय घरात हो का. कपडे का जम्पर कापलं, त्याच्यामुळं लय राडा पडलाय. आणि वातावरण लय बिघडलंय बघा आमच्याकडं, पावसाचं वातावरण. गार सुटलंय नुसतं गार. आता भाऊ बहिणींनो, स्टँड नाही माझ्याकडं, स्टँड नेलं ढिबरीनं, यवगीन नेलं स्टँड माझं, त्याच्यामुळं स्टँड नाही हो का, हातात नाही धरायला फोन मला आता चान्स. ते काय आता कपडे शिवती. पहाटेपासून चाललंय माझं काम कपडे शिवायचं. आंघोळ केली, जेवण केलं, आताच दोन घास खाल्लं. लय जेवण केल्यावर पण नाही मग मिशनीवर बसू वाटायचं म्हणलं, तर म्हणलं थोडंच खावं म्हणून एकच चपाती खाल्ली. तर वाढूळ झालं बरं का भाऊ बहिणीनं. ढिबरीला फोन लावती पण ढिबरी काय उचलनाच झाली, फोनच उचलना. माहेरला गेली की तिला काय वाटतं काय नु, कुठं महाबळेश्वरला फिराय गेल्यावानी वाटतं का काय कोणास ठाव, फोनच उचलत नाही बाया. काय सांगावं भावा बहिणीनो, काय ते बरं आहे. फोन उचलायचा सुद्धा त्रास होतो या. आपण एवढं कामात असून सुद्धा फोन करतोय, फोन उचलत नाही. तर नका उचलू परती, तिच्या मनाची मर्जी, उचलायचा का नाही ती ठरवून. आपला जीव त्याच्यापाशी, त्याचा जीव काय म्हणतात का नाही ह्याच्यापाशी. म्हणूनच इतक्या दिवस बरं होतं, फोन नव्हती लावत आणि काय नव्हती मी. बऱ्याच म्हणजे आता किती दिवस, लय दिवस झालं मी फोन फिन काय लावत नव्हती, पण आता उगं लावती तर काय त्याला मार्केट आल्यावाने करायला लागलंय, फोनच उचल नाही. कुठं बिझी आहे कोणास ठाव येस्त. तर आज आता अपूर्वा, शिवन्या, पिया पिया गेली भाऊ बहिणीनं फार्म भरायला. आज तिचं पण 15 तारखेपासून कॉलेज चालू व्हायचंय. तर आज गेली फार्म भरायला. ती कोणच्या साईडनं जायचं त्याच्यासाठी कन्फर्म करावं लागतं ना, त्यासाठी फॉर्म भरायला गेली बघा. तर तुमच्या पूनमताईचं चाललंय एकटीचंच काम. एकटी असल्यावर मला करमत बी नाही घरी. म्हणूनच म्हणलं कपडे शिवत शिवत बहिणीला बोलावं तर बहिणीनं फोन सुद्धा उचलं नाही. हा, बहीण फोनच उचलाय तयार नाही, मग काय करता फोन तरी? नाही लावत म्हणलं काय होय, लावायलाच नको फोन. तशी दादाची आई येईल बरं का आता मला. ही ती बी गेलती गावाला, आली या परवा दिवशीच. पुण्याला गेलती पुण्याला. तर तिच्या दाराचा आवाज आलाय म्हणल्या इकडंच निघाली काय नाही. दार लावल्यावानी आवाज आलाय. हे काय आली आली आली, तिला कटत नाही माझ्याशिवाय. काय नाही करमल्यावर कुठं तरी माणूस जातय, मन इरगाळतय. तर हाका मारेल बघा आता. मी लावल्या दरवाजे, मी लावल्या दार, दार लावून चाललंय माझं कपडे शिवायचं काम. ते काय आली. ए किचनची कडी उघडून ये. आहे का? आली बघा. तिला आतनं लावलं नव्हतं मग बरं झालं.
काय करते?
जम्पर शिवते.
कोणाचा? तुझा का?
गिरायकाच. माझ्याला आता कवा टाइम आहे मला. गिरायकाचं जम्पर चाललंय शिवायचं. आता उद्या आला तिसरा गुरुवार.
हा.
पाटपच नाही त्यो.
काय?
पाटपच नाही मिशनीवर.
वय.
मग कापलं चांगलं 10-12 जम्पर अस्तराचं.
हा.
कोण आलं काय नाही, तो दना दना दार वाजवतोय बघ.
बाई रेल्वे टाकल्यावानी आवाज तरी द्यायचा की.
कोण आहे?
मी.
तू आहे होय. बोल, क्या बोलती? थांब जरा, थांबा, रुको. काय कुठे गेलं बाई? हो, ध्यानात राहत नाही हो, का असं होतं बघ.
हो, खाली पडले काय ते.
तिच्या साडीला टिपा मारायची आत.
कुणाच्या?
रिकीच्या. थांब, मला एवढं बस खाली तवर बसवली एवढं.
तुमचं काय सुमन मावशी?
माझं होय?
हा?
तिला स्वतःला शिवायची या.
गार लागत आहे बाया, पाणी आणलंय तर. आंघोळ करायची.
तिला स्वतःला शिवायची या.
ते माहित आहे काय शिवायचं आहे का नाही?
काय परकरला टिपा मार.
याने काय घातलं काय जाऊन सांगा.
बघ की थंड वाजते माणसाला.
हा.
परकरला टिपा मारायच्या ते.
कुणाच्या?
सुमन मावशीच्या.
नाही, बसली आपली ती गाराटली या. हा, थंड वाजून आली तिला. मी दोन चार घास खाल्लं,
हम्म.
बसली मिशनी.
हम्म, काय?
आंघोळ केली होय?
मग आंघोळ केली आणि मिशनीवर बसली जेवून.
स्वयंपाक लय लवकर झाला का?
पुरी जायच्या म्हणून.
तिघे गेल्या का ग?
हा, मग त्या गेल्या म्हणूनच कर्म नाही बघ मला.
आहे ना.
हा, गुडगुड गुडगुड. आता ते दोघी जात होत्या तेव्हा एक होती ना गुडगुड करायला, पण आता
हम्म.
त्या बी गेले चार कामावर.
नवऱ्याला फोन लावते, नवरा बी कामात असल्यामुळे ते ठेवू का ठेवू का काय म्हणलं.
हम्म. काम असन ग.
हा, ठेवू का ठेवा म्हणलं.
हम्म.
मग काय आता मीच बिनकामाची असं वाटायला लागलं मला. खरंच मीच बिनकामाची आहे का काय?
तू बसली आपली काम करायला.
नाही, मी मिशनीव बसूनच करत होती, पण मिशनीव बसली तरी एकटीला ही व्हायना ना.
नाही करमत.
हा, म्हणून मी फोन लावत होती.
हम्म.
ढिबरीला लावती तर ढिबरी बी उचल नाही.
होय.
हम्म.
ढेबरी कोण?
बहीण माझी ढिबरी.
काय नाव?
पाडते अगं.
अगं, तिचं नाव मी लग्नाच्या आधीपासून आम्ही कळत नव्हतं आम्हाला तेव्हापासून ठेवलेलं आहे. आताच आहे बाई तेव्हा ते.
आता नाही बरोबर आहे.
बघा भाऊ बहिणीनं, तिला सुद्धा पटलं नाही नाव आहे का? पण आता ती सवय लागली आहे व मला, त्याच्यामुळं मला त्या नावाने हाका मारल्या शिवाय तिला हाक मारल्यावानीच वाटत नाही. काय करायचं हा? लय मानीत पाठीत माझ्या मुंग्या निघायला लागल्या होत्या. गरम पाणी गरम पाणी अंगावर घेतलं तवा जरा बरं वाटलं बाया, हलकं जरा पडलं हो.
मग आता.
तवा मिशनी बसायला मला अवसान आलं, नाही तर मुंग्या निघाय चालू होत्यात लय. वाढू असं वाकून बसलं ना की डायरेक्ट हो इकडून अशा मुंग्याच निघाय चालू होत्या त्या.
हा हा. हम्म.
तू कवा येणार आहे झंपर न्यायला?
गडीवरती ना.
घडीभरच्याने येणार आहे का? मग आण साडी, बघू कुठं मारायची ती.
हो इकडे नाही. अशा तर कधीच गावणार नाही बाई.
जिंदले गई तू दिल का जानो. चला भाऊ बहिणीनो, मित्रिणी आल्यात मित्रिणी. हा, हे काय मित्रिणी आहेत माझ्या मित्रिणी. या काय इथं एक बसली, इथं एक हाय. हा सर, मित्रिणी जाय या. चला घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटूच पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना.